नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण संपूर्ण जिल्ह्याभराच्या शेतकऱ्याच्या अनुषंगानं एका महत्त्वाच्या विषयावर जे आहे ते रोखठोकमध्ये समीक्षा करणार आहोत. तो महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांचा जे आहे मागच्या वर्षीमध्ये अतिवृष्टी जी आहे मोठ्या पद्धतीने जिल्हाभरामध्ये झाली होती. म्हणूनच अतिवृष्टीचं अनुदान असेल, याबरोबरच पीक विमा अग्रिम रक्कम असेल, या संदर्भात आपण वास्तव न्यूज रोखठोकमध्ये समीक्षा करणार आहोत. एकंदरीतच शासन, प्रशासन, विमा कंपनी, महसूल विभाग यांच्याकडे बैठकाचा जो आहे तो त्याला महापूर आल्याचं दिसून येत आहे आणि दुसरीकडे कागदपत्रांचाच कथ्याकूट झाला की काय असंच जे आहे ते दिसून येते. कारण आपण जर बघितलं तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जे आहे ती मोठ्या पद्धतीने अतिवृष्टी झाली होती आणि यामध्ये फळबागासह खरीप पिकाचं मोठ्या पद्धतीचं नुकसान जे आहे ते झालं होतं. हे सगळं झाल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम पीक विमा रक्कम जी आहे ती जमा होईल असं सांगितलं होतं. परंतु अद्यापपर्यंत फेब्रुवारी महिना अर्धा झालाय तरीही एकाही शेतकऱ्यांच्या खात्यावर या अग्रिम पीक विम्याची दंबडी सुद्धा जी आहे ती जमा झालेली नाही. तसंच आपण जर बघितलं तर अतिवृष्टीचं अनुदान असेल, या अनुदानासाठी शासनाकडे मागणी करण्यात आली. पहिल्या वेळेस त्यांचा काय अहवाल पोहोचलाच नाही असं काही अंशी जी आहे ती माहिती मिळाली. दुसऱ्या वेळेस सगळं झालंय, त्यांच्याकडून जे आहे त्याची घोषणाही झाली, सरकारकडून निधीची घोषणा झाली, तसं परिपत्रकही झाले, परंतु अद्यापपर्यंत जिल्ह्याभरातील सर्वसाम शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचं अनुदान जे आहे ते मिळालेलंच नाही. मग याला विविध कारण आहेत. आपण जर बघितलं तर शेतकऱ्याच्या अनुषंगानं जे काय शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या संघटना असतील, शेतकरी असतील, याबरोबरच युवा संघर्ष समिती असेल, यांनी मोठ्या पद्धतीने आंदोलन, उपोषण, याबरोबरच निवेदन याचा सगळा पाऊसच पाडला. परंतु अद्यापर्यंतही जिल्ह्याभरातील सर्वसाम शेतकऱ्यांना जे आहे ते अतिवृष्टीचं अनुदान याबरोबरच अग्रिम पीक विमा रक्कम सुद्धा त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली नाही. म्हणूनच मग एकंदरीत शासन, प्रशासन, विमा कंपनी, कृषी विभाग यांच्याकडे नुसत्या बैठकाचा महापूर आणि कागदपत्राचा कथ्याकूट असं चाललंय की काय असंच दिसून येत आहे. कारण तुम्ही एवढ्या बैठका घेताय. आता जर विशेष जर आपण बघितलं तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जी काही अतिवृष्टी झाली त्यामध्ये शेती पिकासह फळपिकाचं जे आहे ते मोठ्या पद्धतीने नुकसान झालंय. आणि यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जालन्याचे जिल्हाधिकारी जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीला सगळे जे आहेत ते विमा कंपनीचे अधिकारी प्रतिनिधी जे आहेत ते उपस्थित होते, महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते, तहसीलदार असतील, SDM असतील, हे सगळे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्येच बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा रक्कम जी आहे ती जमा होईल असं जे आहे ते सांगण्यात आलं होतं. परंतु आता ऑक्टोबर महिना संपलाय, नोव्हेंबर संपलाय, डिसेंबर संपलाय, जानेवारी संपलाय, फेब्रुवारी अर्धा झालाय, परंतु तरी सुद्धा अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर ही पीक विमा अग्रिम रक्कम जी आहे ती जमा झालेली नाहीये.
आपण जर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरी 603.1 मिलीमीटर जो आहे तो पाऊस पडला होता. 2024-25 मध्ये जर आपण बघितलं तर 812.4 मिलीमीटर जो आहे तो पाऊस जिल्हाभरामध्ये पडला होता. आणि जालना जिल्हाभरामध्ये सप्टेंबर 2024 मध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पाऊस पडला होता आणि त्यामध्ये खरीप पिकं जे आहेत शेतकऱ्यांचे यासह फळपिकं जे आहेत याचं मोठ्या पद्धतीने नुकसान जे आहे ते झालं होतं. आणि हे जे नुकसान आहे जवळपास 2,55,579 हेक्टरचं नुकसान झालं होतं, असा अहवाल जिल्हाधिकारी यांनी शासनाकडे दिलाही होता. आणि त्या संदर्भात जी आहे बैठकही झाली. आपण जर बघितलं तर त्या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी त्या सगळ्या अहवालाच्या अनुषंगाने 412.30 कोटीची रक्कम जी आहे ती शासनाकडे या मदतीची जी आहे ती मागणी केली होती. आणि ह्या ज्या आहेत बैठका आहेत, यांच्या मागण्या आहेत, यांच्या ज्या ह्या कागदपत्र आहेत, या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी किती दिवस त्याचा विलंब पाहिजे, किती दिवस लागतात यांना, हे एक मोठं आश्चर्यच आहे. कारण बैठकावर बैठका होताना दिसून येत आहे, परंतु शेतकऱ्याच्या खात्यावर दमडी जी आहे ती जमा होत नाही. तसंच जर आपण बघितलं तर ऑगस्टमध्ये जशी जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली होती, 27 डिसेंबरला सुद्धा एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्येही सगळे हे जे आहेत शासकीय अधिकारी कर्मचारी, विमा कंपनीचे अधिकारी कर्मचारी, महसूलचे अधिकारी कर्मचारी हे सगळे उपस्थित होते. आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा जे आहे सांगण्यात आलं होतं की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर ह्या रकमा ज्या आहेत त्या जमा व्हायला पाहिजेत. परंतु अद्यापपर्यंत एवढे महिने होऊ नये, फेब्रुवारी महिनाही अर्धा उलटत आलाय, तरीही सर्व श्याम जिल्ह्याभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचं अनुदान असेल, पीक विम्याची अग्रिम रक्कम असेल, ही जमा झालेली नाही. म्हणूनच एकंदरीत जालना जिल्हाभरामध्ये शासकीय प्रशासकीय अधिकारी यांच्या नुसत्या बैठकीत जे आहे त्या बैठकीचा कथ्याकूट चालतोय, बैठकीचा धुमाकूळ आणि कागदपत्राचा जो आहे तो कथ्याकूट चालला असल्याचं दिसून येते. आपण जर बघितलं तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना व्हीके नंबर मिळत आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांचे नाव अपलोड होणं बाकी आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांना अनुदान मिळणं बाकी आहे. अशा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते प्रलंबित आहेत आणि यावरून हे जे आहे सगळं जे आहे ते एकंदरीतच चित्र जे आहे ते दिसून येते. मग तुम्ही एवढ्या बैठका घेताय, सगळे जे अधिकारी कर्मचारी यांना बोलावताय, विमा कंपनीचे प्रतिनिधी बोलावताय, मग तुम्ही जे बोलताय ते तुमच्या आचरणामध्ये कधी येणार आहे? हे जे अधिकारी वर्ग आहेत ते तुमचा आदेश कधी पाळणार आहेत, हाही एक मोठा प्रश्न आहे. का आपण फक्त बैठका घेऊनच मोकळे होणार, आदेश देऊनच मोकळे होणार? त्याची अंमलबजावणी करायची कोणी, किती दिवसामध्ये करायची, कशी करायची, हाही एक मोठा प्रश्न आहे. का नुसता आपण बैठकावर बैठका नुसत्या घेत राहणार आणि कागदपत्राचाच कथ्याकूट जो आहे तो करत राहणार आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या खात्यावर एक दमडी जमा नाही होणार? आपलं चाललंय तरी काय, आपल्या जिल्ह्याचं चाललंय काय, आपल्या जिल्ह्याचं शासन प्रशासन करतंय तरी काय, हाही एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तुम्ही बैठका घेऊ नये ह्या मताचा मी नाही, मी तसं म्हणतही नाही, परंतु तुम्ही जे आदेश देताय ह्या आदेशाची अंमलबजावणी करायची कोणी, हाही एक मोठा प्रश्न आहे. मग त्यासाठी काय काय अडचणी येतात त्याही कधी जनतेसमोर येऊ द्या.
प्रेसच्या माध्यमात तुम्ही वेगवेगळ्या ज्या आहेत त्या गोष्टी विविध दैनिक पत्राला प्रेस नोट बनवून देत आहेत. मग या अतिवृष्टी आणि खरीप पीक विमा जो आहे अग्रिम याच्या संदर्भातही काही गोष्टी ज्या आहेत त्या समोर येऊ द्या. अशी अशी प्रोसेस चालू आहे, असं असं इथं इथं काम आणलंय, एवढ्या एवढ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जी आहे पीक विम्याची ती जमा होईल, एवढ्या दिवसामध्ये अतिवृष्टीचं अनुदान जमा होईल का? आपलं चालूच आहे, याद्याच बनणं चालू आहे, आणखी निधीची रक्कम जी आहे तीच वर्ग होणं बाकी आहे. मग आपल्या जिल्हाभरामध्ये शासन प्रशासन करतं तरी काय, हाही एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. कारण सप्टेंबर महिना जर आपण बघितलं, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे जवळपास या गोष्टीला जवळपास 6 महिने होत आले आणि 6 महिने होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कंपनीकडूनही अग्रिम रक्कम जी आहे ती जमा झाली नाही. याबरोबरच जिल्ह्याभरातील सर्व शेतकऱ्यांना सर्वश्याम जे आहे ते अतिवृष्टीचं अनुदानही जमा झाले नाही. काही ठिकाणच्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमाही झाला असेल, त्यांना व्हीके नंबरही मिळालेले असतील, परंतु एकंदरीत सर्व शाप म्हणतो मी, जिल्ह्याभरातील सर्व शेतकऱ्यांना 6 महिने होत आले तरीही अद्यापर्यंत या गोष्टीचा लाभ जो आहे तो मिळालेला नाही. मग आपलं शासन प्रशासन करतंय काय? बैठका घेत आहे, बैठकामध्ये आदेश काढण्यात येते, त्याचं कदाचित पत्रही निघत असेल. मग या आदेशाची, जिल्हाधिकारी यांच्या आदेशाची अंमलबजावणी करायची कोणी, कशी करायची, कधी करायची, हाही एक मोठा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होते. म्हणून तुम्ही फक्त शासकीय प्रशासकीय अधिकारी फक्त बैठका घेऊन आदेश देऊनच मोकळे होणार आणि कागदपत्र मिळूनच मोकळे होणार की काय, आणि किती दिवसामध्ये? कारण या गोष्टीचा लाभ शेतकऱ्यांना किती दिवसामध्ये मिळाला पाहिजे हाही एक महत्वाचा विषय आहे. कारण अनुदान जे आहे ते जाहीर होतंय, पीक विमा जो आहे तो जाहीर होतोय, त्याची रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केल्या जात नाही. मग याला नेमकं घोडा अडलाय तरी कुठं, हे तरी कधीतरी जनतेसमोर येऊ द्या. कारण असं 5-5 6-6 महिने जर या ज्या नुकसानीचं अनुदान जे आहे, विमा जो आहे अग्रिम शेतकऱ्याला मिळायला दिरंगाई होती, तर या संदर्भातही तुम्ही ठोस पावलं जे आहे ते उचलणं गरजेचं आहे. आपण नुसत्याच घोषणा करणार, मोकळे होणार, बैठका घेणार, आदेश काढणार, त्याची अंमलबजावणी कधी होणार हेही काही अंशी जे आहे ते स्पष्ट होऊ द्या, असं मला या निमित्ताने वाटतंय. आणि म्हणूनच जालना जिल्हाभरामध्ये सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती, जे काही शेतकऱ्यांचा शेती पिकाचं, फळ पिकाचं जे आहे ते नुकसान झालं होतं, त्याची नुकसान भरपाई आणि पीक विम्याची अग्रिम रक्कम या संदर्भात शासन प्रशासनाच्या नुसत्या बैठका ज्या आहेत यालाच महापूर आल्याचं दिसून येत आहे आणि कागदपत्राचा कथ्याकूटच चालला असल्याचं दिसून येते. कारण तुम्ही एवढ्या दिवसापासून जे आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, ऑक्टोबर महिन्यापासून तुम्ही बैठका घ्यायला सुरुवात केली, सगळं कागदपत्र जे असतील, तुमचा अहवाल असेल, या सगळ्या ज्या गोष्टी असतील तिथं तुम्ही सूचनाही दिल्या. कारण पीक विमा अग्रिम रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होती, पण किमान दिवाळीनंतर तरी. परंतु अद्यापपर्यंत फेब्रुवारी महिनाही अर्धा होत आलाय, तरी सुद्धा शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत सर्वश्याम जे आहे पीक विम्याची अग्रिम रक्कम आणि अतिवृष्टी अनुदान जे आहे ते मिळालेलं नाही. आणि म्हणूनच मला एकंदरीतच असं दिसून आलंय, शासन प्रशासनामध्ये बैठकांचा महापूर आणि कागदपत्राचा नुसता कथ्याकुटच चालतोय की काय.
असंच यावरून दिसून आलं. तरी शासन प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने याबाबत योग्य खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि सूचना देताना त्याला लिमिटेशन देणं गरजेचं आहे. किती दिवसामध्ये आपण ते काम करणार आहात, किती दिवसामध्ये शेतकऱ्यांकडे ते जे अनुदान आहे, ती जी रक्कम आहे पीक विम्याची अग्रिम जमा होणार आहे, याच्या संदर्भात सुद्धा डेडलाईन देणे गरजेचं आहे. असं आपण नुसतंच बैठका घेत राहू, असं नुसतंच कागदपत्र खेळत राहू, तर यामुळे शेतकऱ्यावर अन्याय होतोय आणि शेतकऱ्यांना त्या रकमा ज्या आहेत त्या लवकर मिळत नाहीत. म्हणून जिल्हा प्रशासनाने, जिल्हाधिकारी सरांनीही या संदर्भात जी आहे ती काळजी घेणं गरजेचं आहे असं मला तरी वाटते. आणि म्हणूनच या संदर्भात रोखठोकवर समीक्षा करावी वाटली म्हणून समोर आलंय. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. तसंच असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. आपल्याला काही वाटत असेल तर आपलं मतही प्रदर्शित करा. माझा नंबरही खाली आहे. तसंच तुम्हाला काही वाटत असेल तर मेसेजही करू शकता वैयक्तिक. तसंच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही शेअरही करा. वास्तव न्यूजमध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. असंच वेगवेगळे विषय घेऊन आपण वास्तव न्यूजमध्ये परत भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.